नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाईस एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवी द्वितीय घटक चाचणी विषय मराठी प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, त्यातील अ एका वाक्यात उत्तरे लिहा. तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. एक, वहिनीने लताकडे पैसे का मागितले? दोन, माहेर वासनीचा रुबाब सासरी कशामुळे वाढायचा? तीन, झोपडीत नेहमी कुबट वास का यायचा? ब प्रश्न, फक्त नावे लिहा. दोन गुण. एक, युगायुगांच्या गोष्टी सांगणे. दोन, निर्मितीचा धनी. पुढील प्रश्न क, खालील कवितेच्या ओळी पूर्ण करा. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. एक, मोकाट अफाट अफाट वाटेल ती टिंबटिंब धावू लागे, विसरुनी टिंबटिंब भूक नि तहान टिंबटिंब रान खाली सारे. प्रश्न क्रमांक दोन, त्यातील अ. एक, चिमाच्या घरी काय काय बनवलेले असायचे? दोन, आपण पुस्तकांच्या विश्वात जायला हवे असे कवीला का वाटते? ब, खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. दोन गुणांसाठी हा एक प्रश्न आहे. एक, तोंडात बोट घालणे. दोन, तहान भूक हरपणे. तोंडात बोट घालणे वाक्य पहा. प्रजासत्ताक दिनादिवशी इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्याने भाषण खूप चांगले केल्यामुळे सर्वांनी तोंडात बोट घातले. पुढील प्रश्न, खालील चित्रांना विशेषण लावा. हत्ती दिलेला आहे. विशेषण सशक्त हत्ती, मोठा हत्ती, बलाढ्य हत्ती, शक्तिमान हत्ती. प्रश्न क्रमांक तीन अ, खालील शब्दात लपलेले शब्द शोधा. दोन, एक झोपायला, दोन आजकाल. ब, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. एक, तुमच्या घरातील ओला व सुका कचरा कोणता त्याचे वर्गीकरण करा. अ ओला कचरा, ब सुका कचरा. दोन, वर्गात कचरा होऊ नये म्हणून तुम्ही कोणती काळजी घ्याल? या प्रश्नांचं उत्तर लिहिताना स्वमत विद्यार्थ्यांनी लिहायचं आहे की आपण कोणकोणती काळजी घेणार आहोत, स्वतःचे मत लिहायचं आहे. ओला कचऱ्यामध्ये कोणते घटक येतात त्या वस्तूंची नावे लिहायची आहेत. ब सुका कचरा यामध्ये कुठले घटक येतात त्या वस्तूंची नावे लिहायची आहेत. वर्गीकरण करण्यासाठी विद्यार्थ्यांनी दोन तक्ते तयार करा, ओला कचरा आणि सुका कचरा. अशा प्रकारे आपण इयत्ता पाचवी द्वितीय घटक चाचणी विषय मराठी प्रश्नपत्रिका पाहिली आहे. जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये द्वितीय घटक चाचणी दोन हजार चोवीस पंचवीस या ऑप्शनमध्ये सर्व पेपर दिले आहेत. धन्यवाद.